नमस्कार मंडळी, मी स्वाती, वहिनीसाहेबांच्या पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज घरगुती पद्धतीने नवीन एक रेसिपी दाखवते तुम्हाला. चला, मी आज तुम्हाला माझ्या पद्धतीने घेऊ शेव मी आज तुम्हाला माझ्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी दाखवणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत, अशा कट करून. हळद, मीठ, तेल, जिरी, मोहरी, कोथिंबीर, ठेचलेला लसूण, दोन दोन मिरच्या घेतल्यात अशा कट करून, कढीपत्ता, दोन कांदे घेतलेत मोठे कट करून, दोन मोठे टोमॅटो, आपला घरचा मसाला. तर मी तुम्हाला दाखवते. आपण थोडं मीठ घालून घेणार आहोत आणि हळद घालून घेणार आहोत त्याच्यात, आणि आपण ह्या शिजून घेणार आहोत. आपण झाकण देऊया आणि ह्या एक दहा मिनटं शिजून घेऊया. आपल्या शेंगा शिजवून आपण अशा मधनं कट केलेल्या आहेत, कारण की अशा कट केल्या ना त्याला चांगला मसाला लागतो. आणि आपण हे पाणी पण घेणार आहोत, हे पाणी टाकून नाही द्यायचं. आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल घालून घेऊया. जिरी मोहरी, जिरी मोहरी तडतडली आहे. आपण लसूण आणि हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि कांदा घालून घेऊया. कांदा थोडा जास्त लागतो. कांदा लाल झालेला आहे. आता आपण याच्यात टोमॅटो घालून घेऊया आणि टोमॅटोला चांगलं पाणी सुटेपर्यंत टोमॅटो हे करून घ्यायचा. आपण मीठ भरपूर घातलं होतं, तरी पण मी आता थोडंसं टाकणार आहे. पाहू शकताय तुम्ही, झालेलं आहे आपलं आता हे. आता आपला मसाला घालून घ्यायचा, आपला घरचा मसाला कोल्हापुरी. जास्त तिखट नाही करायचं हे. आपलं बघा टोमॅटो वगैरे हे चांगलं हे झालेलं आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, हलवून घेऊया. शेवग्याच्या शेंगा ह्या शुगरवाल्या लोकांसाठी खूप चांगल्या असतात, त्यांनी नक्की आवर्जून ह्या शेंगाची भाजी करून खावी. झालेलं आहे, आपण शेंगा घालून घेऊया.
आणि आपण जे पाणी ठेवलं आहे ना ते पाणी पण घालून घेणार आहे. म्हणजे ते पाणी उकडलेलं असतं ना, तर त्यांनी टेस्ट आणखीन वाढते. आणि एवढ्याच पाण्यात आपण शिजवून घ्यायच्या त्या आणखीन थोड्याशा, मी जास्त नव्हत्या शिजवल्या, थोड्याशा चवीला छान होतात म्हणून. ते पाण्याची टेस्ट आणखीन त्याच्यात जाते ना. पाच एक मिनटं आपण ठेवूया. थोडंसं पाणी आहे ना ते थोडंसं आटून द्यायचं, जास्त नाही आटवायचं, थोडंसं आटून द्यायचं. पाहू शकताय तुम्ही, अशा हलवून घेऊयात सारख्या. आणखीन छोट्या कट केल्या तुम्ही तरी चालतील, पण आम्हाला अशाच आवडतात मोठ्या, म्हणून मी मोठ्याच केल्या. झाकण देऊन एक पाच एक मिनटं ठेवूया, मग दाखवते तुम्हाला मी. पाहू शकता तुम्ही, हां हां मस्त झाली आहे आपली भाजी, खूप सुंदर झाली आहे. पण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आपली भाजी तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. छान पाहू शकताय तुम्ही आपली भाजी किती छान झाली आहे. एकदा नक्की करून बघा माझ्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी खूप मस्त झाली आहे.
मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आजची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपी.